नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
गणेशोत्सव निमित्त मिरज येथील श्री गणेशाचे आगमन आणि मिरवणूक काढण्यात येणाऱ्या मार्गाची पाहणी अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ आणि शहर अभियंता श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी पाहणी केली आहे. मिरज येथील मिरवणूक मार्गाची दुरुस्ती सध्या चालू आहे. अतिआयुक्त श्री अडसूळ यांनी याच्यावर आता लक्ष केंद्रित केलेलं असून सर्व रस्ते चांगल्या प्रकारे सुस्थितीत करण्यात येणार आहेत. काही नव्याने, काही खडीकरण, मुरमीकरण देखील करण्यात येत आहेत. कोणत्याही रस्त्यावर खडा असणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. यावेळी उपायुक्त संजीव ओहोळ, सह आयुक्त अनिस मुल्ला, शाखा अभियंता महेश मदने उपस्थित होते.